कागल तालुक्यातील फरीद खानवाडी येथे जन्मदात्या आईनेच 3 वर्षाच्या कोवळ्या बालकाचा चाकूने भोसकून खून केला. त्यानंतर स्वतः आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घटना शनिवारी घडली. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. सात्विक राहुल कटगेरे असे खून झालेल्या निष्पाप बालकाचे नाव आहे. कौटुंबिक वादातून भाग्यश्री राहुल कटगेरी या मातेने हे कृत्य केल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. अधिक माहिती अशी, फरीद खानवाडी येथील राहुल मारुती कटगिरी याचा 7 वर्षांपूर्वी भाग्यश्री हिच्याशी विवाह झाला होता. त्यांना 3 वर्षाचा सात्विक हा मुलगा होता. राहुल व भाग्यश्री या पती-पत्नीमध्ये किरकोळ कारणांवरून सतत भांडणे होत होती. शनिवारी भांडणाच्या रागातून भाग्यश्री हिने रागाच्या भरात चाकूने सात्विक याच्यावर वार केले. त्यात त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील लोक जमा झाले. त्यांनी भाग्यश्रीला पकडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. लोकांनी तिला ताब्यात घेतले. त्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी लगेचच घटनास्थळी भेट दिली. भाग्यश्रीचा पती राहुल कटगेरे यांनी कागवाड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. भाग्यश्रीला सध्या पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.